ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या एपिसोड म्हणजेच 13 जानेवारीच्या एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत. इथे सर्वजण आता इथे नाश्ता करण्यासाठी टेबलवर बसलेले असतात. आता इथं अस्मिताचा अजिबातच नाश्ता करण्याचा मूड नसतो, तेव्हा आजी म्हणतात की अस्मिता नाश्ता कर. तर तेव्हा अस्मिता म्हणते की आजी खरं तर मला अजिबातच खावासं वाटत नाही. तेव्हा सर्वजण तिला आता फोर्स करत असतात. इथे आता कल्पना म्हणत असते की अस्मिता तू जर नसली खात ना तर आम्ही कुणीही आता नाश्ता करणार नाही. असं म्हटल्यावर ती म्हणते की आई असं काय गं, तर ती म्हणते की खावा लागेल तुला. असं म्हटल्याबरोबर आता ती आता इथे खायला जबरदस्ती का होईना तिथं इथं खायला सुरुवात करत असते.
इथे आता सायली
सायली अर्जुनला सांगते की तुम्ही आज घरीच थांबा ना, इन्स्पेक्टर सावंतला सांगा की काही सुमन काकूबद्दल अपडेट असतील तर फोनवरच सांगा म्हणून. आता अर्जुन इथे म्हणतो की मी ऑलरेडी त्यांना सांगितलं आहे आज मी दिवसभर कुठेही जाणार नाही, मला केसबद्दल डिस्कशन करायचं आहे पण मी चैतन्यला इथंच बोलवून घेतो, असं तो आता इथे सर्वांना सांगत असतो. तितक्यातच त्याला एक कॉल आलेला असतो. तो आता कॉल होता चैतन्यचा. चैतन्य म्हणतो की आता हे चैतन्याला सांगतो की ऐक ऐक चैतन्य, तू आज ऑफिसला जाऊ नको, डायरेक्टच घरी ये असं म्हणतात. चैतन्य म्हणतो की तू आधी ऐक माझं, मी आता इथं मेहपतला पाहितलं आहे. आता म्हणतो कुठे पाहितलं आहे?
आता ते
सांगतो की SK रोडला तो बाईकवरून चालला होता आणि मी इथनं जात होतो तेव्हा त्याला पाहितलं आहे. आता अर्जुन त्याला सांगतो की मी सावंतला लगेच 1 मिनिटात फोन करतो आणि तुम्हाला लोकेशन शेअर कर, मी आत्ता ताबडतोब तिथं पोहोचतो असं म्हणून तो आता इथे फोन ठेवतो. आता सर्वजण त्याला विचारतात अर्जुन झालं तरी काय, तर ते म्हणतो की चैतन्याला तिथं मेहपत दिसला. असं म्हटल्यावर मात्र आता सर्व तिथं हैराण झालेले असतात. आता इथे सायली म्हणते की म्हणजे तू आता इथे पनवेलमध्ये आहे? तर अर्जुन म्हणते हो हो इथेच आहे, तो मला लोकेशन पाठवतोय, आता निघतो मला. सायली आता इथे म्हणते की मी येऊ का तुमच्यासोबत? तर अर्जुन म्हणतो अजिबात नाही, तिथं आता काय होणार आहे हे मला पण माहीत नाही, त्यामुळे तू इथं घरी थांब, मी जातो. काही झालं तर आम्हाला नक्कीच फोन करून सांगत राहा आणि स्वतःच्या जीवाची काळजी घे, अंगावर बेतेला असं काहीही करू नको, असं आता सर्वच इथं सांगत असतात अर्जुनला. प्रिया मात्र आता
इथून निसटलेली असते, कारण की तिला आता नागराजला फोन करायचा असतो. आता ती बाहेर जाऊन फोन करते. फोन लावल्याबरोबर नागराज फोन उचलतो. तेव्हा ती म्हणतो की अरे अरे मी नंतर करतो, बिजी आहे. तर आता ही जोरातच ओरडून म्हणते काय बिजी, झोपा घेताय घरी, तुमचा तो कैदी कुठे बघा आधी, निसटलाय ते तुमच्या ह्याच्यातून.
असं बोलल्याबरोबर नागराज म्हणतो की काय पण कशी बोलतेस, कसा सुटेल तो, बांधून ठेवलंय मी त्याला, तो कसा सुटेल बरं, काही पण बोलतेस. प्रिया इथे म्हणत असते की तू मेहपत आहे, त्याला इतक्या दिवस आपण डांबून ठेवलं ना तेच खूप आहे, हे कसं काय मला माहीत नाही, पण ते तिथून सटकलं आहे आणि तिथून पळून गेला आहे. तेव्हा तिथं नागराजला म्हणतो ए गप्प काय पण बोलू नकोस, तीर वगैरे मी मारत नाही असं इथे प्रिया म्हणते की चैतन्यने त्याला थोड्या वेळ झालं बघितलं आहे, त्याने अर्जुनला फोन केलता आणि लोकेशन देखील शेअर केला.
इथे नागराज म्हणत असतो की असं कसं शक्य आहे, तो जर पळून गेला असता ना तर पहिलं मला कळलं असतं, कारण की मी त्याच्या पावतीवर गुंड ठेवले आहेत. असं म्हटल्याबरोबर ते माणसं कुणाची?
इथे प्रिया म्हणते की
मेहपतची. आणि त्यातला एक जरी माणूस आतमध्ये गेला आणि त्याने त्याला सोडलं तर तुम्हाला काय कळणार आहे इथे बसून?
आता
नागराजला इथं माहीत झालेला असतो की मेहपत सुटलेला आहे, त्यामुळे तो आता हे प्रियाचा फोन कट करतो. आणि इकडं प्रिया म्हणते की हां, अंगाशी आलं की डायरेक्ट फोन कट करायचा. आता ह्याची मदत करायला मलाच धावाधाव करणार आहे, काय काय करावं लागतं काय माहिती. आता इकडे दुसरीकडे नागराज त्या जो पहाऱ्याला माणूस ठेवला होता त्या माणसाला फोन, काय रे तिथे व्यवस्थित आहे ना सगळं, पहारा देताय ना सर्वजण, असं म्हटल्याबरोबर इथे आता हा जोरजोरात मेहपत हसायला लागलेला असतो.
करतो
नाग्या वळवळ करायला लागला. हा तर नाग बिनविषारी आहे, हे नाग तरी कसला, हे गांडू आहे गांडू, असं तो आता नागराजला इथे नागराज म्हणतो मेहपत, तर ते म्हणतो हा 113%.
म्हणत असतो.
आता हा म्हणतो की काय म्हटला होतास तू मला, नखे गेलेला वाघ, आता हे वाघ सुटला आहे आणि आता त्याची नखं देखील परत आले आणि त्याचे वाघाचे ते नखं आहे ते तुझ्या नरड्यात उतरणार, रक्तबंबाळ करणार, असं इथे आता ह्यो नागराजला धमकीच देत असतो.
आणि तुला
नागराज मात्र इथे पुरता घाबरलेला असतो. तो म्हणतो नाही नाही तुम्ही चुकीचं समजताय, हे आपल्यासाठीच केलं आहे असं म्हणतो. पण आता इथे महिपत काही त्याचं ऐकून घेत नाही. नागराज मात्र इथं खूप घाबरलेला असतो. आता ह्या सगळ्या गोष्टीचा कसा छडा लावायचा हे त्याला कळत नसते. आता इकडे जो पहाऱ्याला ठेवला होता तो माणूस आता ह्याची माफी मागत असतो, कारण की तो म्हणतो की मला माहीत नव्हतं साहेब तुम्ही इथे आहेत म्हणून, मला फक्त पहाऱ्याला तिथं उभा केलं, आतमध्ये कोण आहे मला वाटलं दुसरंच कुणीतरी आहे, असा तो आता इथे हात जोडून माफी मागत होता. आता इथे मेहपत म्हणतो की तुमच्या अक्कलच गुडघ्यात येत, आता तुम्ही तरी त्याला काय करणार, आता त्यांनी जे सांगितलं ते तुम्ही केलं, तुम्हाला कुठं अक्कल आहे, असं ते आता तिथं म्हणत असतो. तर आता ते म्हणतो की काहीतरी सोय करा माझी आता जाण्याची.
हा हा साहेब मी करतो तुमची सोय असं म्हटल्याबरोबर मी फोन करतो तुम्हाला, इथंच थांबा. ते म्हणते फोन कसा करणार तुम्हाला? मग तेव्हाच आता तो ते स्वतःचा फोन त्याच्याकडे देतो आणि गाडीची सोय करण्यासाठी तिथून निघून जात असतो.
आता दुसरीकडे मात्र प्रिया नागराजला भेटायला जाणार हे तर सर्वांनाच माहीत आहे. आता ती आता भेटायला आली असते तेव्हा प्रिया म्हणते खरंच काय, खरंच तो निसटला? तेव्हा नागराज म्हणते तूच तर सांगितलंस मला, आता काय सांगतेस मला परत. प्रिया म्हणते की मला बारीकशी आशा होती की चैतन्याचं हे काही त्यांनी बघितलं आहे ते खोटं असावं असं तिला वाटतं असतं.
परत
ती आता मात्र खूपच भडकलेली असते. हे दोघं देखील खूपच त्यांना संताप झालेला असतो, कारण की ही गोष्ट खरं तर छोटी नाहीच म्हणा. आता हा निसटला म्हणजे ह्यांच्या दोघांचं काही खरं नसतं. आता इथे नागराज म्हणत असतो की त्याला आपण कसं तरी शोधलं पाहिजे.
इथे
तेव्हा प्रिया इथे म्हणते की कसा शोधायचं त्याला, तो काय आता घरात येऊन बसणारे होय, म्हणणारे होय ये माझ्या बेडक्या आणि मला पकड. तो आता गेला आहे आणि आता सर्व जगांना तो ओढून सांगन की आपल्या दोघांनी, आपण दोघांनी काय काय कारनामे केले आहेत. आता इकडे मात्र हे दोघं एकमेकावरच भडकत आणि आपण आता दोघे जेलमध्ये जाऊत असं म्हटलं.
असतात.
नागराज म्हणतो की अगं जेलमध्ये तरी सुखाने सुटन, जेवायला तरी भेटन, इथं तर हा जिवंत आपल्याला खाईल. इथे प्रिया म्हणते की हे तुम्हाला माहीत असताना देखील त्याला का सुटून दिलं, त्यावर का लक्ष दिलं नाही तुम्ही, या सर्व काही गोष्टी इथं दोघांच्या सुरू असतात. हे दोघे खूप घाबरलेले असतात. आता दुसरीकडे मात्र चैतन्याला अर्जुनचा कॉल आला असतो आणि म्हणत असतो की अर्जुन विचारतो की तू सावंतला फोन केला होतास का, तर तो चैतन्य म्हणतो हा हा मी फोन केला होता आणि त्यांनी कडक बंदोबस्त केला आहे आणि लोकेशन वगैरे सर्व काही या गोष्टी त्यांना शेअर केलेल्या आहेत.
असतात.
या सर्व गोष्टी आता इथे यांच्या दोघांच्या बोलणं सुरू असतं. आता ह्या दोघांचं बोलणं सुरू असतं की आता चैतन्य म्हणत असतो की मी जेव्हा त्याला पाहितलं त्यानंतर ताबडतोबच आपण ॲक्शन घेतली आहे, त्याच्यामुळे त्याला बाहेर निघायला खरं तर चान्सच नाही, त्यामुळे तो पकडला जाणारच असा अर्जुन आता म्हणतो की I hope असंच व्हावा सर्व काही. आता अर्जुन चैतन्याला म्हणतो की हा मी लवकरात लवकर पोहोचतो, मला लाईव्ह लोकेशन तेवढं शेअर कर. आता दुसरीकडे मात्र सायलीला फारच टेन्शन आलेलं असतं. आता ती इकडे तिकडे फेऱ्या मारत असते, तिला काय करावं काय नाही असं झालं होतं. खरं तर ही टेन्शन घेण्यासारखीच गोष्ट आहे. आता इथं कल्पनाला देखील खूप टेन्शन आलेलं होतं. ती मनातली मनातच तिचं बोलणं सुरू होतं की महिपतला पकडणं म्हणजे काय साधी गोष्ट नाही, अर्जुनला जर काही झालं तर, असे तिच्या विचार डोक्यात खरं तर खूपच येत होते. त्यामुळे ती आता ती काय सर्वच घरातले खूपच टेन्शनमध्ये इथे होते. आता हे सर्व काही टेन्शनमध्ये ती प्रतिमाला फोन करते, कारण की तिला पण देखील हे सर्व काही तिला सांगायचं असतं. तेव्हा प्रतिमा फोन रिसीव्ह करते आणि म्हणते बोल ना कल्पना, काय झालं, सुमनचं काही कळलं का, असं म्हटल्याबरोबर कल्पना म्हणते की नाही गं बाई, इथं तर वेगळंच काहीतरी झालं आहे. हे ती आता म्हणते की थांब थांब, मी रविराज पण इथेच आहेत, मी स्पीकरवर फोन करते मग बोल, असं म्हणून ती आता सर्व काही इथे सांगू लागते.
आता ती इथे सांगते की चैतन्याने अगं मेहपतला पाहितलं आणि आता अर्जुन मेहपतच्या मागावर गेलाय, बघ ना गं हे काय झालं, आता मेहपत कसा आहे आपल्याला सर्वांनाच माहीत आहे ना. आता हे ऐकून ह्यांना दोघांना देखील खूप धक्का बसलेला असतो. ते म्हणतात आम्हाला तर काही कळत नाही, काय करावे म्हणून. तर रविराज म्हणतात की तुम्ही काही टेन्शन घेऊ नका वहिनी, आम्ही
फोन ठेवल्यानंतर मात्र कल्पना पौर्णिमाजीकडे जाते आणि पौर्णिमाजी खरं तर इथं खूपच टेन्शनमध्ये असतात. त्या फक्त म्हणत असतात की बाकी काही नको मला, फक्त माझा अर्जुन सुखरूप मला घरी आलेला पाहिजे. खरं तर सायली देखील इथं खूपच टेन्शन.
दुसरीकडे मात्र आता त्या लोकेशनवर सर्वजण इथं पोहोचलेले असतात. चेतन, सावंत किंवा अर्जुन. अर्जुन देखील इथं आता आलेला असतो. अर्जुन विचारतो सावंत काही कळलं का किंवा महिपत भेटला का, तर म्हणते अजिबात नाही, इथे नाही भेटला. पण सावंत म्हणतात की तो हा एरिया सोडून जाऊ शकत नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो की आपण अजिबात शांत बसून उपयोग नाही, त्याला शोधलंच पाहिजे. आता तुम्ही हा एरियात तपास करा, आम्ही आजूबाजूचा एरिया तपासून येतो. तेव्हा अर्जुन आणि हे दोघे तपासायला जातात. तेव्हा आसपास बऱ्याच ठिकाणी विचारतात, बऱ्याच जणांना विचारतात, पण आता मेहपतचा आणखी तर काही त्यांना मेळ लागला नव्हता. दुसरीकडे मात्र जिथं मेहपत लपला होता तिथेच खाली पोलीस होते. त्यामुळे मेहपत मात्र इथं फार घाबरून गेला होता. तो म्हणतो की इथं पोलीस कसं काय, मला कुणी पाहितलं तर नाही ना. आता तो तिथनं त्यांच्यापासून वाचण्यासाठी खरं तर खूप प्रयत्न करत होता, इकडनं तिकडनं लपण्याचा प्रयत्न, आता तो स्वतःचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करत होता. इकडे आता सर्वच बघून खरं थकलेच होते. आता त्यांना अंदाज लागत नव्हता की नेमकं मेहपत लपला तरी कुठे असेल. तितक्यात अर्जुनला आयडिया येते की तो लपणार तर कुठे नाही, जास्त कुणाच्या तरी घरात किंवा एखाद्याच्या दुकानात. अर्जुनला मात्र हे पक्कं कळलं होतं की दुसरीकडे तो लपू शकत नाही.
अर्जुनने मात्र इथे बरोबरच घेरलं होतं, कारण की महिपत आता पुढे असंच काहीतरी करणार असतो. तो आता शोधाशोध करत असतात. त्याला तिथे जातानाच एक घर दिसतं, ते त्याचा दरवाजा वगैरे उघडा असतो, त्यामुळे तो आतमध्ये शिरतो. जेव्हा आतमध्ये शिरतो तेव्हा ते घरचे म्हणतात, ए कोण आहे हे, असं का घरात शिरलं? असं म्हटल्याबरोबर त्यांनी स्वतःची ती बंदूक काढली आणि त्याच्यावर धरली, कारण की आता ते घरातले जे लोक असतात ते खरं तर खूपच घाबरलेले असतात इथे. आता तो सर्वांनाच इथे म्हणत असतो की तुम्ही तिघांनी तोंड बंद करायचं, जर तुम्हाला जिवंत राहायचं असेल ना तर थोबाड अजिबात उघडायचं नाही, अशी तो इथे आता धमकीच देत असतो. ते घरातले मात्र फार घाबरलेले असतात, कारण की त्याच्या हातात आता इथे बंदूक असते. इकडे मात्र दुसरीकडे प्रतिभा आणि रविराज सुभेदारच्या घरी आलेले असतात. आता खरं तर इथं सर्व टेन्शनमध्ये असतात की म्हणत असतात की अर्जुनने असं नव्हतं करायला पाहिजे, त्यांनी एकदा आम्हाला कळवायला पाहिजे होतं, असं आहे. आता इथे यांचं सर्वांचं बोलणं सुरू असतं. आता पूर्णाजी म्हणत असतात की तसं टेन्शन घेण्याचं काही नाही बरं, त्याच्यासोबत पोलीस वगैरे आहेत त्यामुळे टेन्शन नाही. पण आता कल्पना इथे म्हणते की आपल्याला माहिती आहे ना महिपत कसला आहे, तो काहीही करू शकतो. तेव्हा सायली ह्यांना खरं तर सायलीला देखील टेन्शन आलेलं असतं, पण सायली ह्यांना समजवण्यासाठी म्हणतो की अर्जुनला अजिबात काही होणार नाही, त्याच्या केसाला देखील धक्का लागणार नाही, त्याच्यासोबत पोलीस आहेत, सर्वजण आहेत, त्यामुळं काही टेन्शन घेण्यासारखं नाही. इथे आता रविराज म्हणतात की मी थोड्या वेळात फोन करतो अर्जुनला, त्यांनाही उचलला तर मी डायरेक्ट तिथे जातो. दुसरीकडे मात्र आता अर्जुन चाळीतल्या प्रत्येक रूममध्ये जाऊन तुम्ही ह्यांना ओळखतं का, तुम्ही ह्यांना पाहितलं आहे का, अशा चौकशा इथं काही अर्जुन करत असतो. आता प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन हे काही प्रश्न ते विचारत असतात. आता त्याला खरं तर हे माहीत असतं की तो कुणाच्या तरी घरातच लपलेला असावा, दुसरीकडे कुठेही तो जाऊ शकत नाही. तेव्हाच नेमकं जिथं तो लपलेला असतो तोच दरवाजा आता इथे तो वाजवत असतो. मात्र आतमधून कुणीही लवकर दरवाजा उघडत नाही. तेव्हा तो त्याला संशय येत असतो. तो म्हणतो की आतमध्ये आहे का कुणी, तर आतमधून एकही आवाज येत नाही. तेव्हा मात्र अर्जुन आता इथे सावध झालेला असतो. आता मेहपतने अर्जुनचा आवाज ऐकल्यामुळे त्याला कळलं असतं की हे अर्जुनच आहे. तेव्हा तो इथे खूप घाबरलेला असतो. तेव्हा तो त्या मुलाला बोलवतो आणि त्याला म्हणतो की तू दरवाजा उघडायचा आणि म्हणायचं मी एकटाच घरी आहे, मी अभ्यास करत आहे. जर तू असं नाही केलंस आणि काही मनचा शानपणा केलास तर तुझे आई वडील गेले म्हणूनच समज. आता त्या मुलाच्या डोक्यावर बंदूक ठेवून महिपत खरं तर त्याला दरवाजा उघडायला लावतो, पण लाईट ऑफ कर म्हणतो. त्याच दरवाजामागं हे तिघंही लपतात. तेव्हा दरवाजा उघडल्याबरोबर अर्जुन त्याला विचारतो की बाळा तुझे आईवडील कुठं? तर तेव्हा म्हणतो माझ्या घरात कुणीही नाही. तर ते म्हणतो मोठं कुणी आहे का मग? तर ते म्हणतो कुणीच नाही, मी एकटाच आहे. ते म्हणतो तू घाबरलास का एवढा, मी काही करत नाही, फक्त आम्ही चौकशा करायला आलोत. अर्जुनला इथं कळून चुकलं होतं की इथे खरंच आहे का महिपत असं त्याला वाटलं होतं, कारण की त्या मुलाच्या चेहऱ्यावरून तो खरं खूपच इथे घाबरलेला होता. त्याला आतमधून कुणाची तरी सावली देखील दिसत होती, त्यामुळे अर्जुनला इथे खरं तर शंकाच होती. कुणीही नाही घरात, माझे आई बाबा बाहेर गेलेले आहेत आणि तुम्ही जा आता, असं म्हणून त्याने
दरवाजा इथे लावून घेतला. अर्जुनला मात्र इथं खूप संशय आलेला असतो. अर्जुन इथं म्हणत असतो की हा मुलगा घाबरला देखील आहे आणि मला घरात कुणाची तरी सावली देखील दिसली आहे. हे घाबरण्याच्या मागं नक्कीच हा असेल असं ह्यांना दोघांना आता इथे वाटत होतं. अर्जुन आता सावंतला कॉल करतो आणि सांगतो की तुम्ही ताबडतोब इथे या, इथे महिपत लपलेला आहे. आजच्या पुरतं एवढंच. असेच नेली मालिकेचे अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आता पुढील भागात आपण पाहणार आहोत का मेहपतची आणि अर्जुन तर खरं तर इथं भयान लढाई सुरू असते किंवा भयान त्याला दुखापत झालेली असते. मेहपतला देखील आणि अर्जुनला देखील भरपूर काही लागलेलं असतं. आता इथे पोलीस देखील येतात आणि आता पुढे नेमकं काय होतं हे पाहण्यासारखं आहे. मेहपत पकडतो का निष्ठून जातो ह्या सर्व गोष्टी पाहण्यासाठी चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, म्हणजे असेच मालिकेचे डेली अपडेट तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.